शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एक ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर बारा ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहणार आहे. म्हणजे तसं पाहिलं असता पूर्ण नवरात्रात हा पाऊस राहणार आहे आणि नवरात्राच्या आधीच पाऊस सुरू होणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा व्हिडिओ एकदम खूप काळजीपूर्वक पहा, का तर हा हवामान अंदाज शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण शेतकरी मित्र, एक ते बारा तारखेपर्यंत हा पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहणार ते आपण सांगणार सांगणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. परंतु शेतकरी मित्र, बारा तारखेला दहा तारखेलाच चित्रा हे नक्षत्र निघते आणि चित्रामध्ये देखील पाऊस दाखवला आहे. तर हे सनातन कॅलेंडरमध्ये दाखवलेलं आहे, तरी आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, सनातन पंचांग याच्यामध्ये म्हणजे या कॅलेंडरच आहे हे ऑक्टोबर महिन्यामध्ये. तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, दहा तारखेला हे उत्तरा नक्षत्र संपत आहे. दहा तारखेला म्हणजे नऊ तारखेला संपत आहे आणि दहा तारखेपासून चित्रा नक्षत्र हे निघत आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, दहा तारखेला चित्रा नक्षत्र निघल्यावर वाहन त्याला म्हैस आहे आणि त्या कारणामुळं पाऊस हा चित्रा नक्षत्र शंभर टक्के पडणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस आपण ज्वाऱ्या पेरल्या, अगर ज्वाऱ्या पेरलेल्या असल्या तर ह्या ह्याच्यासाठी हा पाऊस घातक असतो. कारण या चित्रा नक्षत्रातील ज्वारी ज्या पेरलेल्या असतात त्या कानामध्ये माती जात असते आणि ज्वारीची मर होते. तरी शेतकरी मित्र, आपण आपल्या थोड्या आयडियाप्रमाणे तुम्हाला जसं योग्य वाटन त्याप्रमाणे आपण आपली ज्वारीची पेरणी अगर दुसरी कोणती करायची असेल तर करू शकता. कारण चित्रा नक्षत्रात पाऊस आहे आणि हा पाऊस असल्यामुळं ज्वारीचं पीक हे शक्यतो आधी ज्वारी पेरलेले आहे त्या त्याची मर होण्यास हे कारणीभूत असते हे चित्रा नक्षत्र आणि शेतकऱ्याचे नुकसान होते. तरी शेतकरी मित्र, आपण एक ते बारा तारखेपर्यंत हवामान अंदाज सांगणार आहोत आणि हा एकदम अचूक असा योग्य असा आपणा शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज सांगणार आहोत. आणि एक ते बारा या तारखामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे हे आपण सांगणार आहोत. तरी आपला व्हिडिओ हा पूर्ण पहा. शेतकरी मित्र, एक तारखेला काही मोजक्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. ते सोलापूर, अकलूज, सोलापूर, लातूर, तसेच बीड, नांदेड या ठिकाणी, उदगीर, देगलूर, निलंगा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र दोन तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात आहे. दोन तारखेला जवळजवळ मराठवाड्यात बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे दोन तारखेला. तर शेतकरी मित्र, अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, लातूर तसेच नांदेड, बीड या ठिकाणी, तसेच अहमदनगर, संभाजीनगरचा काही भाग, जळगाव या ठिकाणी दोन तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे.
आणि हाच पाऊस शेतकरी मित्र, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, हा पाऊस आज समजा काही जिल्ह्यामध्ये पडल्यानंतर हा पाऊस दुसऱ्या दिवशी शक्यतो पडणार नाही, परत दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. म्हणजे काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, काही जिल्ह्यात दुसऱ्या तारखांना पाऊस पडणार, पण पाऊस हा पडत राहणार आहे. तर शेतकरी मित्र, परत तीन तारखेला थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. तर तीन तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये थोडेफार पावसाचे प्रमाण कमी होत आहे. महाराष्ट्रात तीन तारखेला काही जिल्ह्यातच मोजका पाऊस राहण्याचा अंदाज आहे. जसे पाहिलं असता अहमदनगर, सोलापूर या भागामध्ये तीन तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि परत चार तारखेला देखील पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. आणि तरी चार तारखेला अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा तसेच लातूर, बीडचा काही भाग, जालना या भागामध्ये चार तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, पाच तारखेला पावसाचे प्रमाण हे जास्त वाढत आहे. पाच तारखेला बीड, लातूर, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, नाशिक या भागामध्ये पाच तारखेला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आणि महाराष्ट्रात पाऊस हा पाच तारखेला जास्त पडण्याचा अंदाज आहे. तसेच सहा तारखेला देखील मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सहा तारखेला पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सहा तारखेला जवळजवळ अकलूज, बीड, लातूर या भागामध्ये देखील सहा तारखेला पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच अहमदनगर या भागामध्ये देखील पावसाचं प्रमाण राहणार आहे. आणि सात तारखेला सात तारखेला देखील मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि आज जवळजवळ पाऊस शेतकरी मित्र आठ तारखेला पावसाचे प्रमाण परत थोडे कमी होत आहे. आठ तारखेला फक्त सोलापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण दाखवत आहे आठ तारखेला. आणि नऊ तारखेला परत पावसाचं प्रमाण वाढत आहे. बीड, पुणे, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, अकलूज, सोलापूर तसेच अहमदनगर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच एका साईडला चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये तसेच भंडारा या भागामध्ये नऊ तारखेला पावसाचे प्रमाण राहणार आहे. तरी शेतकऱ्यांमध्ये सध्या नऊ तारखेपर्यंत ही ताजी अपडेट आहे आणि हा पाऊस बारा तारखेपर्यंत राहणार आहे. आणि ही नऊ तारखेच्या नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट आल्यानंतर आपणास कळू. तर जवळपास शेतकरी मित्र, एस एम मॉडेल हे अंदाज देत आहे. जवळजवळ सर्वच मॉडेल हे अंदाज, का स्कायमेट मॉडेल असो आणि दुसरे मॉडेल असो, हे बारा तारखे सध्या तरी बारा तारखेपर्यंतचा पाऊस पडण्याचा अंदाज देत आहेत. आणि एस एम मॉडेल देखील एक तारखेला मुंबई, नाशिक आणि कोकण या भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे. तसेच नांदेड, सोलापूर या भागामध्ये. आणि दोन तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे.
पूर्ण मराठवाडा आणि विदर्भ साईडला काही प्रमाणात, तसेच सोलापूर, मुंबई, पुणे, कोकण, नांदेड या भागामध्ये देखील दोन तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि तीन तारखेला पावसाचे प्रमाण थोडे कमी होत आहे, फक्त सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये राहणार आहे. आणि चार तारखेला पाहिलं असता चार तारखेला देखील शेतकरी मित्र कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये चार तारखेला पावसाचा अंदाज राहणार आहे. आणि पाच तारखेला थोडंफार पावसाचे प्रमाण परत वाढण्याचा अंदाज आहे. तर पाच तारखेला मुंबई, पालघर, नाशिक, पुणे, सोलापूर, बीड, संभाजीनगर तसेच ला तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर या भागामध्ये पाच तारखेला पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. आणि तसेच नांदेड या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि सहा तारखेला शेतकरी मित्र सहा तारखेला देखील मुंबई, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे सहा तारखेला. आणि इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाचं स्थानिक स्वरूपाचा कुठेतरी पाऊस पडू शकतो. पण सात तारखेला देखील शेतकरी मित्र मुंबई, कोकण, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सात तारखेला देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र सध्या तरी नऊ तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण दाखवत आहे. आणि आठ तारखेला मुंबई, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तुळ अक्कलकोट, बार्शी या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि नऊ तारखेला देखील शेतकरी मित्र जवळजवळ नऊ तारखेला विदर्भ साईड नागपूर, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर, बीड, अहमदनगर, मुंबई, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये नऊ तारखेला चांगला पावसाचे प्रमाण राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल आपल्या चॅनलला रोज अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.